नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी भूगोल या विषयातील प्रकरण क्रमांक 1 लोकसंख्या भाग 1 या प्रकरणातील वस्तुनिष्ठ प्रश्नांमधील आज आपण प्रश्न 5वा या ठिकाणी अभ्यासणार आहोत. प्रश्न आहे चुकीचा घटक किंवा गट ओळखा. यामध्ये पहिला प्रश्न, लोकसंख्या वितरणावरती परिणाम करणारे प्राकृतिक घटक. पर्याय दिलेले आहेत आपल्याला, त्यामधील योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे. विचारलेला प्रश्न प्राकृतिक घटकांचा आहे. यामधील प्राकृतिक घटक जर विचारात घेतला तर पर्याय क्रमांक 3 धार्मिक कलह हा गटात न बसणारा शब्द आहे. हवामान, भूरूपे, पाण्याची उपलब्धता हे प्राकृतिक घटक आहे. गटात न बसणारा शब्द आपण ओळखतोय, त्यामुळं धार्मिक कलह हा यामध्ये येणार नाही. यानंतर नेक्स्ट पुढचा दुसरा प्रश्न आहे लोकसंख्या वितरणावरती परिणाम करणारे घटक. 1 दिला विकेंद्रीकरण, 2 स्त्रियांचे सामाजिक स्थान, 3 आहे रोजगार संधी आणि 4 आहेत दाट वने. तर गटात न बसणारा शब्द आहे पर्याय क्रमांक 2 स्त्रियांचे सामाजिक स्थान, यामुळे वितरणावरती परिणाम होत नाही, बाकीच्या घटकांमुळे परिणाम होतो, म्हणून गटात न बसणारा शब्द दुसरा स्त्रियांचे सामाजिक स्थान. तिसरा प्रश्न आहे लक्षणीय लोकसंख्या असणारी खंडे. पर्याय दिला आहे 1 युरोप, 2 आफ्रिका, 3 आशिया आणि 4 अंटार्क्टिका. उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 अंटार्क्टिका. यामध्ये लक्षणीय लोकसंख्या नाही, फार विरळ लोकसंख्या आपल्याला अंटार्क्टिकामध्ये पाहायला मिळते. यानंतर जाऊयात प्रश्न क्रमांक 4, सकारात्मक लोकसंख्या वृद्धिदर असणारे खंड. पहिला आहे युरोप, दुसरा पर्याय दिला आहे आशिया, तिसरा आहे ऑस्ट्रेलिया आणि चौथा आहे आफ्रिका. सकारात्मक लोकसंख्या वृद्धिदर पर्याय क्रमांक 1 युरोप या खंडामध्ये दिसून येत नाही, बाकीच्या खंडांमध्ये सकारात्मक वृद्धिदर आपल्याला दिसून येतो, त्यामुळे गटात न बसणारा शब्द युरोप हा असणार आहे. प्रश्न पाचवा, कमी लोकसंख्या असलेली क्षेत्रे. पहिला आहे सायबेरिया, दुसरा आहे सहारा वाळवंट, तिसरा आहे अमेझॉनचे खोरे आणि चौथा आहे गंगेचे खोरे. कमी लोकसंख्या असलेली क्षेत्र ओळखायचं आहे.
उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 गंगेचे खोरे. सायबेरिया, अमेझॉनचे खोरे आणि सहारा वाळवंट या ठिकाणी कमी लोकसंख्येचे क्षेत्र असणारे क्षेत्र आहे, पण गंगेच्या खोऱ्यामध्ये मात्र जास्त लोकसंख्या आहे, म्हणून गटात गंगेचे खोरे बसणार नाही. जो प्रश्न दिलेला आहे त्याच्या संदर्भात बरोबर पर्याय 3 असणारे, एक चुकीचा आहे तो आपण ओळखतोय. प्रश्न 6वा, लोकसंख्या संक्रमण सिद्धांताचे टप्पे. पहिला आहे अतिशय स्थिर, दुसरा आहे शून्य वाढ दर्शवणारा, तिसरा आहे अतितीव्र वाढ दर्शवणारा आणि चौथा आहे कमी बदल दर्शवणारा. संक्रमण सिद्धांताचे टप्पे आहेत. जो टप्पा नसेल तो आपला गटात न बसणारा शब्द आहे आणि या ठिकाणी गटात न बसणारा शब्द 3 आहे अतितीव्र वाढ दर्शवणारा, कारण असा टप्पा आपण ह्या ठिकाणी विचारात घेत नाही. अतिशय स्थिर, शून्य वाढ दर्शवणारा, कमी बदल दर्शवणारा असतो, अतितीव्र वाढ दर्शवणारा टप्पा नाही. नेक्स्ट पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7, लोकसंख्या वितरणावरती परिणाम करणारे प्राकृतिक घटक. एक दिले हवामान, 2 आहे प्राकृतिक रचना, तिसरा आहे शेती आणि चौथा आहे मृदा. वितरणावर परिणाम करणारे प्राकृतिक घटक ह्या ठिकाणी आहेत. जो प्राकृतिक नाही तो गटात न बसणारा शब्द असेल आणि तो शब्द आहे पर्याय क्रमांक 3 शेती. हा प्राकृतिक घटक नाही. हवामान, प्राकृतिक रचना आणि मृदा हे सगळे प्राकृतिक घटक आहे. यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8, जास्त लोकसंख्येसाठी अनुकूल परिस्थिती. आता अनुकूल परिस्थिती आपल्याला दिलेली आहे. एक सुपीक शेतीयोग्य मृदा, सौम्य समशीतोष्ण हवामान, तिसरा आहे पाण्याची उपलब्धता आणि 4 आहे अतिउष्ण हवामान. तर अनुकूल परिस्थिती नाही असा शब्द आपल्याला ओळखून तो गटात न बसणारा शब्द असणार आहे. यामध्ये पर्याय क्रमांक 4 अतिउष्ण हवामान हा गटात न बसणारा शब्द आहे. यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9, लोकसंख्या प्रतिमानातील दुसऱ्या टप्प्यातील देश. एक आहे भारत, दुसरा आहे कांगो, तिसरा आहे बांगलादेश आणि चौथा आहे नायजर. लोकसंख्या प्रतिमानातील दुसऱ्या टप्प्यातील देश आपल्याला दिलेले आहेत. कोणता देश दुसऱ्या टप्प्यात नाही तो देश आपलं उत्तर असेल आणि याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 भारत.
यानंतर जाऊयात नेक्स्ट पुढच्या प्रश्नाकडं. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10. लोकसंख्या वितरणावरती परिणाम करणारे मानवी घटक. म्हणजे मित्रांनो, मानवी घटक आपल्याला पुढं दिलेले आहेत, त्यामधला जो मानवी घटक नाही तो आपल्याला ओळखायचा आहे. एक आहे शेती, दुसरा खाणकाम, तिसरा आहे वाहतूक आणि चौथा आहे हवामान. तर यामध्ये मानवी घटक कोणता नाही, तो गटात न बसणारा शब्द आहे आणि पर्याय क्रमांक 4 हवामान हा मानवी घटक नाही, म्हणून गटात न बसणारा शब्द आहे. यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 11. लोकसंख्या संक्रमण प्रतिमानाच्या पहिल्या टप्प्याची वैशिष्ट्ये. पहिला टप्पा, त्याच्यातलं वैशिष्ट्ये आपल्याला या ठिकाणी दिलेले आहेत. एक प्रजनन दर अधिक, वैद्यकीय सुविधांचा अभाव, तिसरा आहे कुपोषण आणि चौथा आहे मृत्यूदर खूप कमी. यामध्ये पहिल्या टप्प्यातील वैशिष्ट्य नसणारा घटक आपल्याला शोधायचा आहे आणि या ठिकाणी उत्तर असणार आहे आपलं पर्याय क्रमांक 4 मृत्यूदर खूप कमी. पहिल्या टप्प्यामध्ये मृत्यूदर आणि जन्मदर दोन्हीही जास्त असतात, इथं कमी म्हटले म्हणून गटात न बसणारे शब्द आहे. यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 12. गंगा नदी मैदानी प्रदेशात लोकसंख्या दाट आढळण्याचे कारण. 1 सुपीक मृदा, 2 जास्त प्रमाणात औद्योगिकरण, 3 पाण्याची उपलब्धता आणि 4 मंद उतार. गटात न बसणारा शब्द ओळखायचा आहे आणि उत्तर या ठिकाणी असणार आहे पर्याय क्रमांक 2 जास्त प्रमाणात औद्योगिकरण. यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 13. शहरामध्ये लोकसंख्या 1 चांगली वाहतूक व्यवस्था, 2 रोजगाराच्या संधी, 3 शिक्षण आरोग्याच्या सोयी आणि 4 शेतीसाठी सुपीक प्रदेश. शहरामध्ये लोकसंख्या जास्त असण्याचं कारण जे नाही आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. आपण खूप घाई गडबडीमध्ये प्रश्न वाचतो शहरामध्ये लोकसंख्या जास्त असण्याचं कारण, आणि एक पहिल्या क्षणी पाहता क्षणी तुमच्या लक्षात येतं ते तुम्ही प्रश्नाचं उत्तर लिहिता, पण इथं आपल्याला त्याच्या उलट गटात न बसणारा म्हणजे लोकसंख्या जास्त नसणारं कारण शोधायचं. इथं असणारी कारणं 3 असतात, गटात न बसताना एकच प्रश्न एकच पर्याय चुकीचा असतो. तर इथं असणारे पर्याय क्रमांक 4 शेतीसाठी सुपीक प्रदेश हा शहरांमध्ये नसतोच, त्यामुळे त्या ठिकाणी त्याच्यामुळे लोकसंख्या जास्त नसते. अशा प्रकारे मित्रांनो ही होती गटात न बसणाऱ्या प्रश्नांची उत्तरं. अशाच प्रकारे आपण यापूर्वी देखील 4 प्रश्न अभ्यासले. आज आपण हा 5वा प्रश्न अभ्यासतोय. यानंतर देखील इतर जे वस्तुनिष्ठ प्रश्न आहेत त्यांचाही आपण अभ्यास करणार आहोत आणि प्रत्येक प्रकरणातल्या वस्तुनिष्ठ प्रश्नांची माहिती आपण सुरुवातीला पाहूयात. वस्तुनिष्ठ प्रश्नांवरती भर देण्याचं कारण आहे, वस्तुनिष्ठ प्रश्नांवरती 20 मार्काचे प्रश्न बोर्ड परीक्षेत विचारले जातात. पहिला प्रश्न त्याच्यावर अवलंबून असतो. त्यामुळे तुम्ही जर हे प्रश्न व्यवस्थित केले तर चांगले मार्क तुम्हाला पास होण्यासाठीचे जे आवश्यक आहे ते तुम्हाला इथून मिळू शकतात. ज्या विद्यार्थ्यांना मार्क कमी पडतात त्यांचंही रिझन आहे की वस्तुनिष्ठ प्रश्नांमध्ये काहीतरी प्रश्न चुकून जातात. सहज सोपे प्रश्न असूनही घाई केल्यामुळे किंवा व्यवस्थित प्रश्न न वाचल्यामुळे चूक होण्याची शक्यता असते. तर त्यासाठी ह्या प्रश्नांचा अभ्यास आपल्याला महत्त्वाचा आहे आणि तो अभ्यास होण्यासाठी आपण प्रथम या प्रश्नावरती भर देऊयात. त्यानंतर इतर टप्प्याटप्प्याने सर्व प्रश्नांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.